नमस्कार मंडळी. sharadpawar हे महाराष्ट्रातले चाणाक्ष, धूर्त, तेल लावलेले पेलवान असे नेते आहेत. मराठी मीडिया त्यांचं गुणगान सातत्याने करत असतं आणि अशा पद्धतीने sharadpawar हे धूर्त होण्यामागे नेमकं कारण काय असतं, तर ते कारण असतं की sharadpawar यांना झालेली चूक कळते, पण तात्काळ ती चूक ते मान्य करत नाहीत. कालांतराने ती चूक ते मान्य करतात आणि मग मराठी मीडिया बघा आता त्यांनी कशी चूक मान्य करून राजकारण केलं आणि डाव टाकला, आता पेच कोणाला पडणार वगैरे वगैरे वर्णन त्यांची करत असतात. पण पवारांना मुळात महाराष्ट्र कळतो का, महाराष्ट्र समजतो का, हाच प्रश्न आता निर्माण झालेला आहे. आणि त्याच वेळेस मीडियानी पवारांच्या भोवती जे गारूड निर्माण केलं, हे गारूड मागच्या काही वर्षात हळूहळू ध्वस्त होत चाललेलं आहे. आणि त्यातून sharadpawar ओरिजिनली काय आहेत हे बाहेर पडू लागलेलं आहे. sharadpawar हे डाव टाकतात, पेच टाकतात, पण तो डाव आणि पेच आता त्यांना त्या स्तरावर नेत नाही जिथे मीडिया त्यांची स्तुती करते. उदाहरणच द्यायचं झालं मित्रांनो तर दोन हजार चौदाचं उदाहरण आपल्याला देता येईल. दोन हजार चौदा मध्ये भाजपला राज्यात जास्त जागा मिळाल्या होत्या, पण बहुमत मिळालं नव्हतं. त्यावेळेस पवारांनी न मागता भाजपला पाठिंबा देऊन टाकला होता. आता असा न मागता दिलेला पाठी पाठिंबा भाजप घेणार का, हा त्यातला प्रश्न होता. पण मीडियाने त्याचा गाजावाजा काय केला की बघा पवारांनी एक डाव टाकला, पण मित्रांनो हा डाव त्यांच्यावरच उलटला, कारण त्यामुळे शिवसेना जी वेगळी लढलेली होती ती भाजप सोबत आली आणि युतीचं सरकार स्थापन झालं. आता त्यानंतर म्हणजे दोन हजार एकोणीसच्या सुमारास दैनिक सामनाला जी मुलाखत त्यांनी दिली त्यात पवारांनी सांगितलं की मी तो मुद्दामून न मागता पाठिंबा दिला होता, की माझा हेतू होता की शिवसेना आणि भाजपत फूट पडेल, पण पाच वर्ष तर सरकार चाललं, फूट तर पडले नाही.
थोडक्यात काय की पवारांना चूक समजत असते, आपली चूक झालेली आहे आणि त्यातून आपल्याला बाहेर पडायचं आहे, पण पवार ती चूक मान्य करत नाहीत आणि ती चूक न मान्य केल्यामुळे पवारांचं आतापर्यंत प्रचंड नुकसान झालेलं आहे, प्रचंड नुकसान झालेलं आहे आणि ते पवारांना कळतं, पण मीडियाने त्यांच्या भोवती गारूड निर्माण केलंय आणि त्या गारुडातून बाहेर पडूच इच्छित नाहीत पवार साहेब. तर मग पवारांना आपलं झालेलं नुकसान हे सहन करावं लागतं. मंडळी, अजून एक प्रसंग तुम्हाला आठवतोय. दोन हजार चौदाची निवडणूक होती आणि त्या निवडणुकीचा प्रचार सुरू होता. त्या प्रचारादरम्यान सातारा की सांगली इकडे शरद पवारांची सभा होती आणि त्या सभेत पवारांनी एक आव्हान केलं होतं जनतेला, तुम्ही महाराष्ट्राची सत्ता अर्ध्या चड्डीच्या हाती देणार का? थोडक्यात काय तर तुम्ही राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या हातात महाराष्ट्राची सत्ता देणार का? आता संघ हे पवार म्हणत नाही, ते अर्धी चड्डी म्हणतात, पण त्याच अर्ध्या चड्डीची लाज राखायला पवारांनी पाठिंबा दिला होता का भाजपला? असो, मुद्दा असा आहे की त्यावेळेस पवार म्हणाले अर्ध्या चड्डीच्या हाती राज्याची सत्ता देणार का? त्यावेळेस पवारांना हे कळत होतं की संघ आणि भाजप कालांतराने महाराष्ट्रात सत्तेत येणार, स्वबळावर सत्तेत येणार, मोठ्या प्रमाणात बहुमत मिळून सत्तेत येणार. पण पवारांनी ते मान्य केलं नाही, ते मान्य केलं नाही. आता मात्र पवारांना आपली चूक उमजलेली आहे आणि संघाच्या कार्यकर्त्यांनी दोन हजार चोवीस ची निवडणूक हातात घेतली, घरोघरी जाऊन हिंदुत्वाचा प्रचार केला, दोन्ही बाजू मतदारांना सांगितला, त्याचा परिणाम म्हणून महायुतीला म्हणजे भाजपला प्रचंड मोठं यश मिळालं असं पवार यांनी सांगून टाकलं. मंडळी, आहे की नाही गंमत? राष्ट्रवादी काँग्रेसची दोन दिवस राज्यस्तरीय आढावा बैठक होती, त्या बैठकीत बोलताना पवारांनी हे मान्य केलं की सत्ता अर्ध्या चड्डीच्या हाती आहे, मान्य केलं. आणि ते मान्य करताना पवार मात्र एक गोष्ट पुन्हा विसरले. ज्यावेळेस विधानसभा निवडणुकीचे निकाल लागले त्यावेळेस पवार काय सांगत होते? पवार सांगत होते की ईव्हीएम मशीनमुळे महायुती जिंकली, ईव्हीएम मशीनमुळे महायुती जिंकली आणि इतक्या मोठ्या प्रमाणात मतदान कसं होऊ शकतं?
सहा नंतर लोक कशी मतदान करू शकतात असे प्रश्न पवारांना पडले होते. आणि इतकं मोठं बहुमत ईव्हीएम शिवाय महायुतीला मिळूच शकत नाही असा दावाही पवारांनी केला होता. आता पवार पडले चाणक्ष, धूर्त तेल लावलेले पैलवान, आणि त्यामुळे पवारांना हे कळत होतं, दिसत होतं की संघाने ही निवडणूक हातात घेतलेली आहे. संघाने ही निवडणूक हातात घेतली आहे. सजग रहो आंदोलन काय होतं? इतकंच नाही मित्रांनो, ते संघ स्वयंसेवक घरोघरी जाऊन भाजपचा हिंदुत्वाचा प्रचार, भाजपचा नाही हिंदुत्वाचा प्रचार प्रसार करत होते. मंडळी, हे तुमच्या आमच्यासारख्या सर्वसामान्यांना कळत होतं, दिसत होतं, आपण बघितलं होतं. पवारांना दिसत नसेल का? तर पवारांना देखील ते दिसत होतं, ते दिसत होतं, पण पवारांना ते बघायचं नव्हतं. ते बघायचं नव्हतं कारण त्यांना खात्री होती की आपण मीडियाच्या जीवावर ही निवडणूक जिंकू, आणि म्हणून पवार मीडिया मार्फत आणि जरांगे पाटील मार्फत या निवडणुकीचा डाव खेळत होते. आता जरांगे पाटील हे पात्र काय, तर अर्थातच ते पवारांनी निर्माण केलेलं पात्र आणि त्यांचा आपल्याला फायदा होईल अशा भ्रमात पवार होते. बटेंगे तो कटेंगे ला विरोध करणारे पवार मात्र जाती जातीत महाराष्ट्र विभागू पाहत होते का? मी नाही मित्रांनो, हे राज ठाकरेच यांनी सांगितलेलं होतं. राज ठाकरे यांनी सांगितलं होतं की पवार हे जातीचं राजकारण खेळतायत आणि तिथे पवारांना खात्री होती की हे आपण विभागू शकू, आणि म्हणून बटेंगे तो कटेंगेला पवारांनी मोठा विरोध केला. त्यांना माहित होतं, दिसत होतं की याला जर विरोध केला तरच महाराष्ट्र जाती जातीत विभागला जाईल आणि त्याचा फायदा विधानसभा निवडणुकीत आपल्याला होईल. पण संघ जो घरोघरी जात होता, जो हिंदुत्वाचा प्रसार प्रसार करत होता, त्याने मात्र बटेंगे ते कटेंगे हे शेवटच्या माणसापर्यंत नेलं आणि ते पवारांना माहित होतं, पवारांना दिसत होतं. पण चूक होती, ती चूक मान्य कशी करायची? जी मान्य केली तर आपण धूर्त कावेबाज कसे ठरणार?
मीडियाने आपल्या भोवती जे गारूड निर्माण केलेलं आहे ते अबाधित कसं राहणार? आणि तिथेच पवार फसले. पवार फसले मित्रांनो. आणि विधानसभा निवडणुकीत त्यांच्या सकट महाविकास आघाडीचा मोठा पराभव झाला, मोठा पराभव झाला. आज किमान कार्यकर्त्यांसमोर तरी पवारांनी हे मान्य केलं की हो, संघामुळे आम्ही ही निवडणूक हरलो, हे अप्रत्यक्षरित्या मान्य केलं. संघ ज्याला पवार कधीतरी कधीतरी काही नेहमीच हापचड्डी म्हणून डिवचतात, चिडवतात, त्याच हापचड्डीच्या हातात राज्यातील जनतेने स्वतःहून सत्ता दिली होती, स्वतःहून सत्ता दिली होती आणि ते आज पवारांना कळले. मंडळी, आपल्या आपण सर्वसामान्य माणसं, आपल्याला आपल्या हातून चूक झाली की लगेच कळते आणि मग ती चूक सुधारण्याचा किंवा त्याकडे दुर्लक्ष करण्याचा आपण परत प्रयत्न करतो. पण पवारांसारखे चाणाक्ष राजकारणी मात्र त्या चुकीकडे बघत नाही. त्याचं खापर कुठेतरी दुसरीकडे फोडता येतं का या विवंचनेत ते असतात आणि तिथे मग ते आपलं हसं करून घेतात. आज पवारांनी जे कबूल केलं त्यातून पवारांचं हसं झालं असं तुम्हाला वाटत नाही का? मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, Lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.